नारायण राणे साहेब तुमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये लोक वाट बघत आहेत आपण खासदार म्हणून निवडून आला आहे परंतु गेले पंधरा दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये पावसाने धुमावूळ घातला आहे आंबा काहीतरीचं कॅनिंगचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे कोकमचं नुकसान झालं आहे गेले चार पाच दिवस वेगवेगळ्या तालुक्यामध्ये पूर्णपणे अंधार होता आणि आपल्या चिरंजीव जे पालकमंत्री आहेत आमदार आहेत त्यांना अधिकारी ऐकत नाहीत जुमानत नाहीत हे वारंवार सिद्ध झालं आहे त्यामुळे मुंबईत जो काय आपल्याला भाजपने टास्क दिलेला आहे की उद्धव बाळासाहेबांवर ठाकरेंवर टीका करण्याचा तो तुम्ही थोडे दिवस बाजूला ठेवा मुंबईच्या विकासावर बोलण्यापेक्षा आपल्या मतदारसंघामध्ये काय चाललं आहे यासाठी तुम्ही लवकर सिंधुदुर्ग जिल्ह्यात एवढीच आपल्याकडनं अपेक्षा आहे नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट राहा